संगमनेर. आज दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 4 वाजता मालपाणी लॉन्स येथे संगमनेर नगर परिषदेच्या वतीने Sangamner 2.0 – संगमनेरच्या भविष्यासाठी, भावी पिढीच्या कल्याणासाठी आता हे करावंच लागेल या संकल्पनेवर आधारित कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम माननीय आमदार सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ. मैथिली तांबे, माजी नगराध्यक्ष सौ. दुर्गाताई तांबे, संगमनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी साहेब तसेच सर्व नवनिर्वाचित नगरसेवक व नगरसेविकांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मालपाणी उद्योग समूहाचे डॉक्टर राजेश मालपाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्तावना काँग्रेसचे अध्यक्ष सोमेश्वर दिवटे यांनी केली. त्यांनी संगमनेर शहर कसे असावे, शहरातील उणिवा कोणत्या आहेत आणि संगमनेर अधिक सुंदर व विकसित कसे करता येईल याबाबत मार्गदर्शन केले. डॉक्टर राजेश मालपाणी यांनी आपल्या भाषणात संगमनेर शहराच्या सुशोभीकरण व विकासासाठी मालपाणी उद्योग समूह सतत सहकार्य करेल असे आश्वासन दिले. त्यानंतर गिरीश शेठ मालपाणी यांनी शारदा पतसंस्था तसेच इतर पतसंस्था व उद्योजकांना संगमनेरच्या विकासासाठी पुढे येण्याचे आवाहन केले. यावेळी संगमनेर शहरातील विविध संघटनांचे पदाधिकारी, वार्डातील प्रमुख कार्यकर्ते व नागरिकांनी शहरातील समस्या व विकासाबाबत सूचना मांडल्या. कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील लोकप्रतिनिधी, संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे PSI तसेच माजी नगराध्यक्ष विश्वासराव मुर्तडक यांनीही उपस्थित राहून मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित नागरिकांचे आभार नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ. मैथिली तांबे यांनी मानले.
DEZ NEWS मराठी प्रतिनिधी अन्सार सय्यद, संगमनेर.
या ठिकाणी करण्याचा प्रयत्न नगरपालिका प्रशासन आणि सगळे नगरसेवक नगरसेविका आम्ही सगळे करू. हे सगळं करत असताना कठोर व्हावं लागेल. कठोर होण्याची माझी व्यक्तिशाही तयारी आहे आणि आमच्या सगळ्या टीमची पण तयारी आहे. ते होत असताना तुमचंही सहकार्य असलं पाहिजे. एखादा फ्लेक्स बोर्ड लावला, तो जर बिना परवानगी असेल, आम्ही काढला, मग लगेच त्याच्याबद्दल थोडंसं आपण नाराज होणं किंवा एखादा अतिक्रमण काढण्यासाठी सूचना केली तर नाराज होणं हे होत असतं. परंतु हे सगळं शहराच्या भल्यासाठी चाललंय, कोणाचाही याच्यात वैयक्तिक इंटरेस्ट नाही, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं अशी माझी विनंती आहे. इथे पोलीस खात्याचे सावंत साहेब हे देखील आले, मागाशी तो विषय चालला होता. ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये सिग्नल तयार करून देणं हेच नगरपालिकेचं काम आहे. ते सिग्नलचं पालन होतं की नाही बघणं पोलिसांचं काम आहे. त्यामुळे तिथे ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये देखील आपण अत्यंत सतर्क राहिलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता गस्त पथक करण्यासाठी नगरपालिकेच्या वतीने एक गाडी आणि 2 बुलेट या ठिकाणी आम्ही आता कमांडो ती सिस्टीम आम्ही NSFचे जवान घेऊन चालू करतोय. तुमचे पण लोक त्याच्यामध्ये जर दिले तर तुमच्याकडे पण यंत्रणा कमी आहे, तर रात्रीची गस्तमध्ये एक पोलीस जर त्या NSFच्या गाडीमध्ये आपण ठेवला तर ते पण एक अधिकृतपणे सगळीकडे गस्त वाढू शकतो आपण.
जेणेकरून महिलांचे छेडछाड, संध्याकाळी मालदाड रोड परिसरामध्ये अनेक प्रकार असे घडताना आम्हाला तक्रारी आलेल्या आहेत. तर हे सगळे आपण करू शकतो. आपण पोलीस यंत्रणेच्या आज PI साहेब नगरला गेले, त्यांची मीटिंग आहे. आज सकाळी मीटिंग आपण त्यांनी इथे ठेवली होती. पण सगळ्या गोष्टीमध्ये पोलिसांनी देखील सतर्क राहावं आणि त्याच्यामध्ये सहकार्य करावं. चोरीचे प्रकार घडतायत. CCTV कॅमेरे संगमनेर नगरपालिकेनेच 50 लाख रुपयाचे लावून दिलेले आहेत आणि परवा आपणच मला फोन केला की अजून 50 तरी किमान कॅमेरे तिथं लावावं लागणार आहे. तर त्यासाठी देखील एक खास निधी आपण मंजूर केलेला आहे. आपण आता 100 कॅमेरे अजून शहरामध्ये वाढवतोय, जेणेकरून एक पण असा ब्लाइंड स्पॉट शहरामध्ये राहणार नाही अशी व्यवस्था आपण निश्चितपणाने करतोय. त्याच्यामध्ये पण योगेश भाऊ, माझी अशी विनंती आहे की एका व्यापाऱ्यांबरोबर आपली बैठक घ्यायची आहे. व्यापारी जो दुकानाच्या बाहेर जो कॅमेरा लावतो तो कॅमेरा जर तुम्ही आमच्या स्पेसिफिकेशनचा जर लावून दिला तर त्याचा डायरेक्ट आपण पोलीस स्टेशनला जर दिला त्याचा तुम्हाला असा म्हणजे आतल्या कामाचा नाही, आतलं तुमचं तुमचं वैयक्तिक दुकानातलं ठेवावं आणि बाहेरचा कॅमेरा पोलिसांचा होईल. पण अशा सगळ्या छोट्या गोष्टी आपल्याला आपण जर आला त्याबद्दल आपल्या सगळ्या सहकार्य 100% म्हणजे फुल हार्टेडली, होल हार्टेडली मनापासून आपण सहकार्य अशी विनंती आपण सर्व आभार मानतो आणि नगराध्यक्ष
नमस्कार. प्रथम तुम्ही जण आलात आमच्या बरोबर, त्याच्यासाठी तुम्ही आभार मानते. सर्व बहुमताने निवडून बद्दल ते आम्ही सर्व संगमनेर सेवा समितीचे सर्व आम्ही नगरसेवक, मी नगराध्यक्ष ते प्रामाणिक काम मांडलं. संगमनेर 2. जे आता सर्वात आणि की आपण शहरातील नागरिकांनी आपल्याला आहे साथ आम्हाला लागणार आहे. तुम्ही आमच्या पाठीशी कंपनी उभा, आम्ही चांगलंच काम करू याची खात्री मी नक्कीच देईन. म्हणून तुम्ही सर्वांनी आमच्यासोबत राहा, कारण हे सगळं आपल्या पुढच्या पिढीसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांचंही भविष्य याच्यातनं चांगलं होईल. म्हणून तुम्ही परत सगळेजण इथं आल्याबद्दल परत धन्यवाद. तुम्ही सर्वांनी खूप छान सूचनाही दिल्या आम्हाला, त्याच्यातून खूप चांगले चांगले मुद्दे समोर आले आणि त्याच्यावर आपण सर्वजण एकत्र येऊन काम करू. आणि परत तुम्हाला सर्वांना परत आभार मानते आणि सर्वांसाठी चहाचं नियोजन केलेलं आहे, तर प्लीज तुम्ही सर्वांनी चहा नाश्ता घ्या. धन्यवाद.
यांनी मिळून आज जी सूचनासाठी मिटिंग घेतली त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे मी आभार मानतो. कारण की संगमनेर असेल किंवा अगदी अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प असतील, प्रश्न सगळ्यांनाच आहे, प्रश्न कोणाला नाही असा कोणी नाही, परंतु प्रश्न ऐकणं आणि त्याला सामोरं जाणं हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे या प्रश्नांना सकारात्मक पाहिलं हेच आपलं फार मोठा विजय आहे असं मी मानतो. अतिक्रमणावर बोलणं झालं त्यामुळे मी जास्त बोलत नाही आणि राजेश भाऊंनी पण बऱ्याच गोष्टी सांगितल्या, त्याही मी रिपीट करत नाही. परंतु शारदा पतसंस्थाच्या बाजूला एक टॉयलेट आहे, ती जर ई टॉयलेट केली तर सगळे लोक आनंदी होतील. आणि ही आम्ही तुम्हाला मागणी करत नाही, तर आम्ही शारदा पतसंस्थेतर्फे मागेच एक ठराव मांडला आहे, तर आम्ही ती बांधून देऊ, त्याचा खर्च मेंटेनन्स तोही शारदा पतसंस्था करेल आणि त्याला कुठली आकारणी आम्ही लावणार नाही. तर अशा प्रकारे प्रत्येक पतसंस्था आणि कोऑपरेटिव्ह बँक संगमनेरमधल्या यांचा प्रॉफिट हा भरपूर आहे. दर महिन्याला, दर वर्षाला 3 ते 8 कोटी असा प्रॉफिट आहे, मर्चंट बँकला देखील सांगतोय. तर अशा प्रकारे नगरपालिकेने जबाबदारी दिली, रस्त्यावर काही सुशोभीकरण असेल तर इथे महेश पतसंस्थेचे कैलासी शोभाने ते देखील आहे. तर दादा तुम्ही फक्त आम्हाला पत्र द्या, कारण की आम्हाला शेवटी परवानगीच घ्यावी लागते. तर नगरपालिकेचं पत्र आलं तर आम्ही परवानगीसाठी सहकार विभागात जाऊ, सहकार विभाग हा आपलाच ऐकतो, त्यामुळे असं सर्कल आहे. तर ते तुम्ही जर आम्हाला अशा प्रकारे जबाबदारी दिली तर 100% संगमनेर हे आत्ता चांगलंच आहे. म्हणजे तुम्ही जर महाराष्ट्रात कम्पेअर केलं तर एक बारामतीचं नाव निघतं आणि नंतर संगमनेरच निघतं. परंतु आपण म्हणतो की ये दिल मांगे मोर, त्यामुळे जेव्हा एखादी गोष्ट चांगली असते तेव्हा अजून चांगली गोष्ट कशी घडेल हे असं आपल्याला वाटतं. तर दादा तुम्ही निश्चितच आम्हाला काहीतरी जबाबदारी द्या. तसंच भंडारी कार्यालय जे आहे त्याच्या बाजूला सिद्धार्थ शाळा आहे आणि ती नगरपालिकेचीच आहे, त्यामुळे तिथे जर तुम्ही ती पार्किंगसाठी खुली केली तर त्याच्यातून नगरपालिकेला पैसा तर मिळेल, परंतु भंडारी कार्यालय बुक असतं तेव्हा तिथे दुतर्फा गाड्या लागतात, तर तो देखील प्रश्न सॉल्व्ह होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे आहे स्पीड ब्रेकर ते तुम्ही निश्चित काढा, कारण की रस्ते तसे चांगले नाही आहेत, त्यामुळे तसाही स्पीड कमी आहे. तर कमी स्पीड असला आणि स्पीड ब्रेकर असेल तर तो अजून कमी होतो. किंवा तुम्ही जे दादा सांगितलं की महिला तिथं पडतात, कारण की टू व्हीलरवर जर जेंट्स असतील तर ते पाय टेकू शकतात, परंतु महिला अशा पुढे पाय ठेवून बसतात, त्यामुळे स्पीड ब्रेकरवर त्या पडू शकतात. आणि हे सत्यजित दादांचं विधान आहे, हे त्यांचं लक्ष किती आहे हे आपल्याला लक्षात येईल. तर आपण सगळे मिळून हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा निश्चितच प्रयत्न करू. तर अशा प्रत्येक थोड्या थोड्या कालावधीने जर आपण मिटिंग घेतल्या तर निश्चितच त्याचा फायदा होईल. तर मी अशा रीतीने सर्व संगमनेरकरांकडून आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
आपण देऊ, पण सोबत सोबत या पुढच्या मीटिंगमध्ये दोन भागात प्रत्येकाने बोलावं. पहिला भाग राहील आता मी हे करणार गावासाठी, आणि दुसरा भाग राहील की नगरपालिकाने हे करावं. कारण मी काय करू शकतो, माझी संस्था काय करू शकते, हे खूप महत्त्वाचं राहणार आहे. एकटा माणूस काही करू शकत नाही. अनेक ठिकाणी सांगितलं की माझं अंगण साफ राहिलं पाहिजे, कचरा दुसऱ्याच्या अंगणात गेला पाहिजे, तसं नाही चालणार. मी काय करू शकतो, आमच्या उद्योग समूहाने मी केलं म्हणून बोलतोय. साधं पार्किंगचा विषय असेल, मालपाणी हाऊसच्या बाहेर आमच्या स्टाफच्या गाड्या लागायला लागल्या, आम्ही मागच्या बाजूला भाड्याने जागा घेतली. मालपाणी हाऊसच्या मागे नुसती लँड घेतली आहे आपल्या सातपुते साहेबांकडनं, अनिलकडनं, आणि भाड्याने जागा घेऊन पार्किंग सगळं, एकही गाडी उलट व्हिजिटरच्या गाड्याची साठी पुढे पार्किंग मोकळं केलं. काय करता येईल प्रत्येक ठिकाणी आपल्याला काय करता येईल असा विचार आहे. आपल्यापैकी प्रत्येक जण आपल्या वाढदिवसाला लावतोय का झाड? काहींनी हिरवं करायचं ठरवलंय तर प्रत्येक जण वाढदिवसाला किमान 4-5 झाडं लावून ती जगवायची जबाबदारी आपण घेतोय का? असं काहीतरी छोटं छोटं जे काही आपल्याला शक्य आहे ते आपण सांगू. मागे आम्ही संगमनेर साफ केलं, 15 दिवस सगळ्या कामगारांना घेऊन दिवसभर फिरून संगमनेर साफ केलं. असे पण प्रयोग केले. गावाच्या सगळ्या पानपट्ट्यांना डस्टबिन दिल्या, मंदिरांना निर्माल्य कलश दिले असतील, हे वेगवेगळे प्रकल्प जे काही केले असतील. तर मी काय करू शकतो, हा छोटा झाड लावायचा विषय असेल, मी माझं झाड लावतो, मी माझ्या एरियात काहीतरी करेल. माझ्या संस्थेच्या वतीने आता जे आव्हान केलं या ठिकाणी की वेगवेगळे डॉनर्स वेगवेगळ्या संस्थांनी, मग पतसंस्था आहे, मर्चंट बँक आहे, शारदा आहे, सगळ्या तयार होतील लगेच पुढे यायला. मागे पण आम्ही असे प्रस्ताव नगरपालिका लिखित स्वरूपात दिले होते की काही चौक तयार करायचे असतील, स्मशानभूमी नवीन करायची असेल, तुम्ही संस्थांना पण इन्व्हॉल्व करा. कारण सगळीकडे प्रायव्हेट पब्लिक पार्टनरशिप जिथे जिथे शक्य होते तिथे हे कामं सोपी होतात. कारण हे सगळं बजेट आपल्याला खूप काही पाहिजे आणि नगरपालिकेचे हात तिथे थोडके पडतील, त्यामुळे आपल्यालाही संस्थांना वेगवेगळ्या यात सामील व्हावं लागेल. त्यामुळे पुढच्या वेळेस अशा पद्धतीचं काहीतरी करायला पाहिजे. डिसिप्लिनची गोष्ट आहे. आपल्याला सगळ्यांना जर आपण आठवलं लहानपणी तर कोणते शिक्षक आठवतात बघा.
तेच शिक्षक आठवतील तुम्हाला जे कडक होते, ज्यांनी तुम्हाला घडवलं, जे कडक राहिले. आता एकच नाव इथे विश्वासरावांनी घेतलं, ते इतके दिवस नगराध्यक्ष होते. एकच सीओचं नाव घेतलं, ते फक्त किती दिवस होते संगमनेरला? 2 महिने होते फक्त. त्यांचं नाव अजून आठवतं, कारण त्यावेळेस खूप त्रास झाला, सगळ्यांना त्रास झाला, परंतु शिस्त लावायचा प्रयत्न केला. आता आमच्यावरही मागे आम्ही एक प्रकल्प उत्साहात लवकर चालू केला, परवानगी यायची बाकी होती, नगरपालिकेला कोणीतरी तक्रार केली, येऊन ते काम थांबवलं, पाडलं गेलं. आम्ही साहेबांना फोन नाही केला, ठीक आहे, आपण परवानगी न घेता काम केलं, थांबूया. बरं झालं ते थांबवलं, कारण त्या तो प्रोजेक्ट कदाचित लॉसमध्ये गेला असता, फार कमी रेटमध्ये काढला होता, जमिनीचे भावही वाढलेच नंतर. परंतु तक्रार नाही केली कुठे, कोणाला सांगितलं नाही की आमचं काम पाडलं, आम्ही एवढं करतो पण आमचं काम का पाडलं. योग्य ते करायला पाहिजे आणि कडक राहाल. त्यामुळे दादा आणि मैथिलीताई तुम्हाला कडक राहायला लागेल आणि कडक राहिले तर अनेक पिढ्या तुम्हाला, जसं गेडाम साहेबांनी आज सगळे लक्षात ठेवतायत, त्यामुळे तुम्ही कडक राहाल, तात्पुरता त्रास होईल, परंतु पुढे संगमनेर चांगला होईल. आणि प्रत्येकाने या विजनमधल्या आयवर फोकस ठेवून मला काय करता येईल, मला काय करता येईल अशा पद्धतीचा जर आपण सातत्याने विचार केला तर निश्चित संगमनेर सुंदर होऊ शकेल. पुन्हा एकदा या आयोजनाबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो. Thank you.